नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभरात गाजत आहे. या हत्या प्रकरणात नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड यांचे नाव जोडले जात आहे. त्यातून धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी आवाज उठवला आहे. त्यांच्या विधानावरून धनंजय मुंडे यांना बीडचे पालकमंत्रीपद देण्यास त्यांचा तीव्र विरोध दिसत आहे. त्यात आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडच्या पालकमंत्रीपदाबाबत वेगळे विधान केले आहे. दरम्यान बीड परभणीच्या घटनेवर कोणी काही बोलत असले तरी महाराष्ट्र ही इतर कोणत्याही राज्यापेक्षा सुरक्षित राज्य आहे. खरं म्हणजे प्रत्येक घटनेचे राजकारण हे शोभत नाही. त्यांना केवळ राजकारण करायचे आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावायची आहे, अशा शब्दात फडणवीस यांनी विरोधकांना फटकारले आहे. सरपंच देशमुख यांच्या प्रकरणात वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी, तसेच बीडचे पालकमंत्रीपद हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावे, अशी मागणी सुरेश धस यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. त्यावर फडणवीस म्हणाले, बीडचे पालकमंत्रीपद कोणी घ्यायचे या संदर्भात मी, अजित पवार आणि एकनाथ शिंदे मिळून ठरवणार आहे. पण बीडमध्ये कोणाचीही दादागिरी आम्ही चालू देणार नाही, असा थेट इशाराही त्यांनी दिला आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की काँग्रेसने केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या विधानाबाबतचा अर्धवट व्हिडिओ ट्विट करून संसदेचा आणि जनतेचा वेळ वाया घालवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी संसदेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत बोलत होते. काँग्रेसने बाबासाहेबांना कसा विरोध केलाय ते यावेळी सांगत होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना आणि आरक्षणाला गांधी नेहरू कुटुंबाचा विरोध राहिल्याचे पुरावे पंतप्रधान मोदींनी संसदेत समोर आणले. तेव्हा आता काँग्रेसकडून हे नाटक सुरू असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री अमित शहांचा अर्धवट व्हिडिओ ट्विट करून काँग्रेसने संसदेचा वेळ खराब केला आहे. आता ते जनतेचा वेळ खराब करत आहेत. संसदेत बोलताना मोदींनी काँग्रेसबाबत विधान केलं. बाबासाहेबांना आणि आरक्षणाला नेहरू गांधी घराण्याचा कसा विरोध राहिलाय हे पुराव्यासहित मोदींनी जगासमोर आणलं. तेव्हा काँग्रेस आता नाटक करण्याचं काम करत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं आहे.